वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्वे देवं सर्व कार्येषु सर्वदा.
हॅलो गाईज, आलो मी बाप्पाच्या दर्शनाला. तुम्ही पाहू शकता तुळशीबागचा गणपती आहे.
गणेश जयंती निमित्त हे बघा डेकोरेशन चालू आहे. इथं मंडप टाकलाय तुळशीबागेमध्ये. मी दर्शन घ्यायला आलो होतो. मस्त छान असं डेकोरेशन केलंय, तुम्हाला बघू शकता तुम्ही किती छान. सगळं तुळशीबाग असं थंड थंड वाटत आहे डेकोरेशनमुळं. चला तर कोण कोण आज गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेले कमेंट करून नक्की कळवा. आज अंगारक योग आहे. हे बघा तुळशीबागेत सर्व असं छानपैकी सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आपण पाहिलं की मी तुळशीबागेच्या गणपती दर्शन घेऊन आता दत्त मंदिराकडे चाललोय.
हे बघा मी आता दत्त मंदिरात आलोय. हे बघा दत्त मंदिर पाहू शकता. हे बघा दत्त मंदिरात ते दत्त मंदिरात देखील गणपती सर्व अष्टविनायकाचे फोटो लावलेले आहेत. बघा तेरा तारखे अंगारक गणेश जन्माचा लावलाय. सगळीकडे असे सजावट चालू आहे गणेश जन्मानिमित्त. ओम श्री गुरुदेव दत्त. हे बघा आता दत्त मंदिरामध्ये पण किती छानपैकी अष्टविनायकाचे हे लावलेले डेकोरेशन छानपैकी लावलेले एकदम, तुम्ही पाहू शकता. श्री महागणपती, सिद्धिविनायक, चिंतामणी, मयुरेश्वर, विघ्नेश्वर, श्री गिरिजानन, श्री वरदविनायक आणि सर्व गणपतीचे दर्शन एकाच ठिकाणी झालेले आहे. त्यानंतर हे बघा बाहेर आलो मी दर्शन वगैरे घेऊन, त्यांनी प्रसाद दिला, तो प्रसाद खाऊन.
हॅलो गाईज, तुम्ही पाहिलं आताच मी दत्त मंदिरात दर्शन घेतले. आता मी चाललोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडे. चला तर तुम्हाला तिथल्या एकदा दर्शन.
तुम्ही पाहू शकता गणेश जन्मानिमित्त दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या तिथं रस्त्यावर देखील किती छान असे पैकी डेकोरेशन केलेलं आहे. हा फ्लेक्स लावलेला आहे, काय काय कार्यक्रम आहे दत्त जयंतीनिमित्त. आणि इथे हे पहा सर्व चौकात देखील सजावट केलेली आहे छानपैकी. आता मी आलो दत्त दत्त मंदिराचं दर्शन करून गणपती मंदिराच्या तिकडे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हे बघा भाविकांची इथं दर्शनासाठी गर्दी झालेली आहे. हे बघा इकडे देखील भाविक कसे गर्दी करतायत दर्शनासाठी. चला तर मी आता तुम्हाला दाखवतो.
चला तर काय, आता बाप्पाचं दर्शन झालंय, आता मी रूमवर चाललोय. क्लासवरून गणपती बाप्पा दर्शन घेऊन येताना पार्सलमध्ये समोसा आणला होता. ताईने इथं चिवडा बनवला मस्तपैकी भरमुऱ्याचा. चला तर मी आता मस्तपैकी खातो. कोणाकोणा आवडतं?
सुकी भेळ आहे ही.
ही सुकी भेळ बनवली बघा, ताई म्हणजे सुकी भेळ, चिवडा नाही. कोणाकोणाला समोसा आवडतो कमेंट करून नक्की सांगा.